अनेक लोकांनी हा बर्फाचा जो व्हिडिओ आहे, बर्फ पडणारा व्हिडिओ, हा अनेक लोकांनी पाहिला. हा व्हिडिओ जर तुम्हाला देखील तयार करायचा असेल तर तसं तुमच्या मोबाईलमध्ये स्वतःमध्ये तुम्ही तयार करू शकता. त्यासाठी काय करायचं की प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही Instagram edit नावाचं हे ॲप्लिकेशन आहे, हे ॲप्लिकेशन काय करा, डाउनलोड करून घ्या. हे ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला हे असं व्हिडिओ त्या ठिकाणी इम्पोर्ट करायचा आहे. स्वतःचा जो व्हिडिओ तुम्हाला बर्फाचा करायचा आहे तो व्हिडिओ इम्पोर्ट करा. व्हिडिओ इम्पोर्ट केल्यानंतर व्हिडिओ दहा सेकंदाचा करायचा आहे. तर दहा सेकंदाचा व्हिडिओ, तुमचा जर व्हिडिओ जास्त असेल तर दहा सेकंद करण्यासाठी त्या व्हिडिओवरती क्लिक करा. या ठिकाणी हा स्प्लिट नावाचा ऑप्शन आहे, या स्प्लिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करा दहा सेकंदाचा करून, आणि त्यानंतर तो दहा सेकंदाचा होईल. बाकीचा तुम्ही डिलीट करू शकता किंवा तसाच ठेवू शकता. आणि हा दहा सेकंदाचा ऑप्शन सिलेक्ट करायचा. त्यानंतर रिस्टाईलमध्ये यायचं. रिस्टाईलमध्ये आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की वेगवेगळे या ठिकाणी ऑप्शन तुम्हाला आहे. तर या ठिकाणी हा स्नोचा जो ऑप्शन आहे, हा स्नोचा ऑप्शन सिलेक्ट करायचा. स्नोचा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर त्या ठिकाणी काय वेळ तुम्ही थांबा आणि काय वेळ थांबल्यानंतर आता पहा, त्यानंतर आता पहा की हा व्हिडिओ आपला जनरेट झाला आहे. तसंच हा व्हिडिओ जनरेट झाल्यानंतर आता तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला जर आवडतं गाणं लावायचं असेल तर गाणंसुद्धा या ठिकाणी तुम्ही यातनं लावू शकता. इथं गाण्याचा ऑप्शन आहे, पाहिजे ते गाणे तुम्ही यातनं लावू शकता असं. आणि किंवा बाकीचे काही तुम्हाला ऑप्शन द्यायचे असतील तर या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन त्या ठिकाणी आहे. एवढं सगळं झाल्यानंतर तुम्ही त्याला एक्सपोर्ट करायचं. एक्सपोर्ट केल्यानंतर आता पहा हा व्हिडिओ एक्सपोर्ट होतो, थोडा वेळ लागला आहे. आणि थोडा वेळ एक्सपोर्ट झाल्यानंतर आता त्याला काय करायचं, तुम्ही डायरेक्ट इंस्टाग्रामला पाठवू शकता किंवा इंस्टाग्रामला पाठवू शकता किंवा डाउनलोड करू शकता. पाहिजे त्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही त्याला शेअर करू शकता. तर अशाच ट्रिकसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. आपलं जो चॅनल आहे Marathi Computer Shikshan, तसं आपलं पेज आहे श्री कम्प्युटर शिक्षण नावाने, त्याला तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.